आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अनाथांची माऊली या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. संत ज्ञानेश्वर विद्यालय अनाथालय व गोशाळा इथे माननीय हरिभक्ती परायण यांनी कायमस्वरूपी वसा घेतला की हरित क्रांती घडून आणायची आहे आणि म्हणून प्रत्येक गावी प्रत्येक ठिकाणी आमचे पाटील डॉक्टरनी तीर्थक्षेत्र असेल, मग ते देवगड असेल, पंढरपूर असेल, आळंदी असेल, नवे नवे छोटे मोठे असेल, केळगाव मुरुडेश्वर असेल, आता बालाजीचा सुद्धा संकल्प असे आहेत. आणि म्हणून मग त्या ठिकाणी जाऊन आजान वृक्षाचं झाड असेल किंवा कान्होपात्रेचं झाड असेल, नांदुरकीचं झाड असेल, जे वृक्ष कायमस्वरूपी भगवंताच्या सान्निध्यात राहतात आणि भगवंताला आवडतात अशा वृक्षाचं हरीला आवडणारं असल्यामुळे त्यांनी हरित क्रांती करायचं ठरलंय. आणि म्हणून तोच वसा आज त्यांनी आपल्या माऊली वारकरी शिक्षण संस्थेमध्ये सुद्धा आपलं कान्होपात्रेचं झाड आणि नांदुरकीचं हे दोन्ही झाडाचं आज वृक्षारोपण केलं आणि भविष्यकाळात आजान वृक्षाचंही झाडाचं सुद्धा ते करणार आहेत. म्हणून डॉक्टर साहेबांना शतशः धन्यवाद. आपल्या हातून असंच धर्मकार्य संत कार्य होत राहो. तसं पाहायला गेलं तर पाटील साहेबांचं सरांचं जर नाव घेतलं तर त्वचारोग तज्ज्ञामध्ये सिल्लोडचं नाव महाराष्ट्रभर केलं अशा असणाऱ्या आमच्या पाटील साहेबांना पुनश्च एकदा धन्यवाद देतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
kanhopatra ची kanhopatra तुम्हाला माहिती कोण आहे? पंढरपूरला संत होऊन गेले बरं का संप्रदायामध्ये. तेव्हा त्या मंगळवेढ्याच्या आणि त्या पंढरपूरला विठ्ठल चरणी लीन झाल्या.
आवाज येईल.
ते त्यांचा त्यांनी तिथे देव ठेवला, जिथे त्यांचा देव ठेवण्याचा ठेवला ते निसर्गरीत्या ती वेल उगली कान्होपात्राची. खरं तिचं नाव जे वाघाटी तराटी दोन नाव आहे त्या वेलीला. आणि ही वेल आपण जे लावतोय, आपलं दोन उद्देश आहे यातून, एक पर्यावरणाचं संवर्धन पण व्हावं आणि धर्म पण जोपासला जावा. आता याच्या परत संबंध असा आहे बघा की ही जी वेल आहे हिच्या काही विशिष्ट प्रकारचे फुलपाखरं आहे, वंडरस प्रकारचे सात प्रकारचे फुलपाखरं असे, ते फक्त हिच्यावरती अंडी घालतात त्या पानावरती. म्हणजे ती त्यांच्यासाठी उपयोगाची फुलपाखर फुलपाखरासाठी. हिचे फळं जे आहेत ते अनेक पक्ष्यांना प्रिय आहे. ते लाल फळं असतात त्याचे, गुडू लाल बुल्या बुलबुल साळुंकी असे अशा पंधरा एक प्रकारचे फळ पक्षी असे ते त्यांना हे फळं आवडतात त्या वाघाटीचे. आणि त्याला विज्ञानाचं महत्त्व पण आहे, म्हणजे ते औषध म्हणतो आपण पित्तकारक म्हणून ते पित्तनाशक औषध आहे ते म्हणून. म्हणजे आपण दोन गोष्टी करतो यामध्ये, एक पर्यावरण पण जपतोय आणि धार्मिक श्रद्धा पण जोपासली जाते. म्हणजे आपली जी वारी आहे, हिचं आपण जे नाव ठेवलं हरितवारी, तर हरितवारीच्या बद्दल आपण दोन्ही गोष्टी करतो, पर्यावरण पण जपतोय आपण आणि त्या धर्माची जोड त्याला. आणि कसं असतं बघा, आपल्याकडे समजूत आहे की पिंपळाचं झाड आहे, त्याच्यात देव मुंजा असतो म्हणून ते तोडत नाही कोणी. त्याला देव मानला होता म्हणून तोडत नाही. जर त्याला देव मानला असतं गेलं तर तोडलं गेलं असतं ते, बरोबर. म्हणतो की देव वडाचं झाड, ऋषीचं झाड आहे, आता नांदरकीचं झाड आहे, तुकाराम महाराजाचा संबंध आहे, आदर्श संबंध, ज्ञानेश्वर माऊली संबंध. म्हणजे देवाचे नाव असल्यामुळे काय झालं, ती संपदा जप जपली जाते, जोपासली जाते. म्हणून ते आपल्याला त्या संदर्भ संदर्भात असं लिहिलं आपण याला की हरितवारी म्हणजे पर्यावरण आणि अध्यात्म दोघांची जोड आपण याच्यातून साधतो. आणि तुमची काळजी तुम्हाला घ्यावं लागणार आहे ती. ठीक आहे.
येणार ना?
हम्म इथं झाड लावलं, सकाळ सकाळी झाड संध्याकाळी खाऊन टाकलं, ते काही उपयोगाचं नाही. मग त्याची जोपासना झाली पाहिजे बेटा. तुम्ही कसं बाबांनी कसं केलं, छान केलं पाहिजे की जपलं की नाही, आपण नांदर केलं.
कोणतं पाणी आणणार बघू.
बाळांना आता नांदरकीचं झाड लावलं. देहूला कधी गेलाय कोणी तुझ्यापैकी? देहू, आळंदी, आळंदी माहिती आहे? माहिती आहे ना देवाची आळंदी? तसं तुकारामांची देहू आहे. जिथे तुकाराम महाराज वैकुंठ गमनाला गेले, तिच्या आधी झाड तिथे आहे, नांदरकी झाड मोठं देहूला, पुण्याजवळ. तर तिथे महाराज त्या झाडावर गेले आणि झाडावरनं ते वैकुंठात गेले. त्याला विमान आलं यायला, बरोबर आहे ना? मग तिथे ही झाड आहे नांदरकीचं. आता आपण हे जे रोप बनवलेलं आहे किती झाडाचं बनवलेलं आहे? मूळ झाडाचं फांदीपासून रोप बनवलेलं आहे. आणि आता हे नांदरकीचे झाड आहे, ते पिकस मायक्रो कापा असं नाव आहे शास्त्रामध्ये. आणि हे जे झाड आहे वडाच्या जातीचं झाड आहे. वडाला पारंब्या पाहिलं तुम्ही, पारंब्या असं दोन झाड आहे, एक नांदरकी आणि वड, दुसरं झाड नाही. म्हणजे हे जे वैशिष्ट्यपूर्ण असं आहे की ज्याला पांढऱ्या ज्या पारंब्या खाली टेकतील झाड मजबूत होतं. बिल्डिंगला कसं आपण घर बांधतो त्याला काही कॉलम असतं, बरोबर आहे. झाड मोठं झालं त्याला जर आधार नसला झाड पडून जाईल की नाही खाली, पण ते पारंब्या ज्या टेकतात ना ते कॉलमचं काम करतात. याला पण तसं कॉलम येतो म्हणजे पारंब्या. आणि हे झाड आपण लावण्याचा उद्देश असा आहे की तुकाराम महाराजांचं एक ते त्याचे नातं त्या झाडाशी जोडलेलं आहे. आणि वड वर्गाचे झाडं जे कृषी कृषी वृक्ष आहेत आणि म्हणजे त्या झाडाची जे फळं असतात, छोटे छोटे फळं असतात, बोरा एवढाली, ती अनेक पक्षी खातात त्याला, पक्ष्यांना आवडते झाड आहे. आणि याचे जे प याचं जे फळं असतं त्या फळाला जे फुल, त्या फळामध्ये फुल असतं. ती उंबर पाहिलं आहे का? उंबर पण कापतो, बरोबर आहे. उंबर काढल्यानंतर त्यातून किडे येतो, बारीक किडे पाहिलं तर किडे येतात बारीक बारीक. किडं काय करतं माहिती आहे का? तिथे कसं जातं किडे, किडं असतात ते उंबराच्या फळामध्ये फुलं असतं, आतमध्ये फुलं असतं, बारीक बारीक असं दिसतं पाहिलं ते फुल येतं उंबराचं. म्हणजे फुलाचं या संत फळ बनतं, तसं इथं सुद्धा फळं असतं, छोटं फळं असतं. ते फळापासून भरती स्वतः आणि कीटक, फुलपाखरं किंवा इतर वटवाघूळ, खार अशी यांची यांचं हे आवडतं खाद्य आहे. म्हणजे आपण निसर्गात आपण जोपासायचं आहे आणि धर्म पण जोपासायचा आहे, म्हणून आपल्याला दोन्ही गोष्टी साध्य करा आपल्याला हे झाड पण लावलेलं आहे. आणि हे शंभर वर्ष दोनशे वर्ष जगणारं झाड आहे. तुम्ही जर तिथे नांदरकीला गेला असाल देहूला, तुकाराम महाराजांचं जे आयुष्यमान होतं पंधरा शतकातलं आहे, आता पुन्हा शतक आहे दोन हजार चोवीस, बरोबर आहे, म्हणजे पाचशे वर्ष होऊन गेले त्याला. त्याच्या आधीचं झाड आहे. किती वर्ष झालं असतं त्या झाडाला? सातशे आठशे वर्षापूर्वी झाड आहे ते. किती वर्ष झाडाला?
बरोबर आहे का? आता आपल्याला एवढं आयुष्य आहे का? आपण एवढं गोळ्या खातो, टाणी सगळ्या गोष्टी करतो, व्यायाम करतो, तरी आपल्याला एवढं आयुष्य नाही आहे. त्यांना काहीच नाही आहे, तरी किती एवढं आयुष्य आहे. ती ऊर्जा याच्यामध्ये आहे. आणि तुम्ही कधी नक्की तुम्ही सांगतो तुम्हाला मी, तुकाराम बीजला दरवर्षी तुम्ही कधी गेला देहूला तर बारा वाजून पाच मिनिटानंतर झाड हलतं nandurkiचं. तुम्ही बघा, जात येते बारा वाजून पाच मिनिटं झाले की झाड हलतं बरोबर. खूप पान झाड, हवा नसो असो का नसो झाड हलतं. तर चमत्कार म्हणायचं ते देवी शक्ती त्यामध्ये आहे. मग बाबांनी तर बऱ्याच वेळा पाहिलं झाड ते, तुम्ही ज्याला खुशी त्याला गेला तिथे देहूला कधी किंवा आळंदीला नक्की बघा.
धन्यवाद डॉक्टर साहेब.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा.